असेल, सर्व अधिकारी वर्गांनी त्यासाठी काय करावं याबद्दल सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आपणा सर्वांना संबोधित करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
मागे बसलेले काही लोक खूप बोर्ड वाटतायत, त्यामुळे मी बसून बोलणार नाही, जेणेकरून जबरदस्तीने काही ना पण तुमची अटेन्शन माझ्याकडे असणार असा प्रयत्न आहे. तर आपल्याला सर्वांना कल्पना आहे की अशीच एक सभा ऑलरेडी आमची साऊथ गडचिरोलीची म्हणजे आहे झोनच्या भामरागड, तर आपल्याकडे सुद्धा त्या प्रश्न विचारूनच चालू करू असं वाटतं. तर साधारणपणे जिल्हा परिषद गडचिरोली मार्फत प्राथमिक वर्ग शिक्षक जे आहेत त्यांची पगारसाठी महिन्याचा किती खर्च येत असणार याचा काही अंदाज आहे का? कुणाला हातवर करा, कुणाला गेस करायचं आहे? प्राथमिक 1 ते 8 शिक्षकांसाठी पगारवर महिन्याचा किती खर्च आहे गेस करा. कोटीमध्येच असणार, बरोबर आहे? फक्त रेंज गेस करायची आहे. तुम्ही सांगा. अमाऊंट सांगायची आहे, रक्कम सांगायची आहे. महिन्याचा पगार बिल प्राथमिक वर्गाचा किती आहे? हा,
28 ते 30 कोटी जवळपास.
एकदम जवळ आहात तुम्ही. 32 कोटी आपला खर्च आहे महिन्याचा शिक्षकांची पगारवर. आणि हे तेव्हाची परिस्थिती आहे जेव्हा जवळपास 1000 पद आपल्याकडे रिक्त आहे. तरी फक्त पहिली ते आठवी मध्ये 32 कोटीचा हे महिन्याचा पगार बिल असते. यामध्ये शालेय पोषण आहार हे इन्क्लूड नाही आहे. यामध्ये जी पर्यवेक्षी यंत्रणा आहे जिल्हा पातळीवर बसलेली त्यांची पगार समाविष्ट नाही आहे. आणि यामध्ये जे आपण इन्फ्रास्ट्रक्चरवर काम करतो म्हणजे वर्गखोली दुरुस्ती बांधकाम ते सुद्धा समाविष्ट नाहीच आहे. तर आपल्याकडे जवळपास 66,500 पटसंख्या आहे आणि फक्त आपण 66,500च्या हिशोबाने या पगार दर महिन्याची पगाराचा भागाकार केला तर जवळपास प्रत्येक मूल मागे 57,000 खर्च आहे शासनाचा. त्यामुळे हे गैरसमज जे बरेच लोकांमध्ये आहे की शासकीय शाळेवर खर्च अत्यल्प आहे, हे दूर करण्याचा एक प्रयत्न आहे.
Mike mike.
तुमच्या हजारमध्ये आपण मिड डे मील म्हणजे पोषण आहारचा खर्च ऍड करू, पर्यवेक्षी यंत्रणाच्या पगारचा खर्च ऍड करू आणि वर्गखोली दुरुस्ती बांधकामचा जर खर्च ऍड करू तर निश्चितपणे जवळपास लाख रुपयाचे वर प्रत्येक मुलामागे आपला होत आहे आणि त्या खर्चावर कुणाचाच आक्षेप नाहीये. तो खर्च वाढला तरी आनंदच आहे. आपल्या मुलांना अजून चांगली सोयी सुविधा देण्याचा आपला प्रयत्न राहणारच आहे. फक्त या खर्च तुमचे निदर्शनास आणून देण्याचा एकच हेतू आहे आणि तो हे आहे की या खर्चाच्या मागे आपल्याला गुणवत्ता हवी आहे. तो प्रत्येक मुलाचा अधिकार आहे आणि तुमची माझी जबाबदारी आहे. तर हे मी सर्वांना फक्त माहितीसाठी नेहमी सांगत राहते की एवढी मोठी यंत्रणा आहे, एवढा मोठा खर्च आहे, तर याच्यामध्ये गुणवत्ता निश्चितपणे आपल्याला उपलब्ध करून द्यायची आहे. तर दुसरा विषय जे खूप चर्चेला आला तो आला पटसंख्ये रिक्त पदांचा. तर निश्चितपणे रिक्त पदांचं आव्हान जिल्ह्यात आहेतच, बट जोपर्यंत रिक्त पद भरले गेले जाणार नाही तोपर्यंत आणखी शैक्षणिक मध्ये सुधारणा होणार नाही, ही भूमिका चुकीचीच आहे. दोन जरी चांगले शिक्षक असले आणि काही ठिकाणी फक्त एक शिक्षक आहे बट त्या ठिकाणी पटसंख्या सुद्धा कमीच आहे, तर तुमचे प्रामाणिक प्रयत्न जर असले आणि तुम्ही त्या ठिकाणचे पालकांना शाळा व्यवस्थापन समितीला सोबत घेतला तर कमी शिक्षक असूनही आपल्याला चांगला रिझल्ट घेता येते. आता आपण नुकतेच कोरचीचा एक्झाम्पल पाहिला, काही त्यांची कमी पटसंख्या असलेली शाळा चांगला करतायत आणि काही त्यांची कमी पटसंख्या असलेल्या शाळांचा निकाल एकदमच बेकार आहे. तर पटसंख्या आणि शिक्षकपेक्षा तुमची इच्छा शक्ती काय आहे, तुम्ही कोणकोणते उपक्रम राबवतायत आणि तुमच्या येणाऱ्या शैक्षणिक वर्षासाठी नियोजन काय आहे हे जास्त महत्वाचं ठरते. आणि ह्या नियोजन व्हावा आणि सुट्टीचे हे जे 2 महिने यामध्ये तुम्ही तुमची शाळेचा सुद्धा थोडेफार विचार कराल, यामुळेच ही शाळा ही जी सभा आहे आपली ती शैक्षणिक वर्षाच्या शेवटच्या दिवशी आम्ही लावलेली आहे. तुम्हाला ही जी सुट्टी आहे निश्चितपणे तुमचे वर्क लाईफ बॅलन्सच्या अनुषंगाने तुम्ही घ्या, बट त्यामध्ये 2 तास तुमची शाळेचा सुद्धा विचार करा आणि माझी शाळेची अडीअडचणी काय काय आहे आणि त्याच्यावर मी काय उपाययोजना करणार येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये याच्यावर सुद्धा तुमच्याकडनं थोडं नियोजन होण्याची आम्हाला अपेक्षा आहेतच. दुसरा प्रश्न आहे की इन्फ्रास्ट्रक्चरचा, म्हणजे की नेहमीच वर्गखोलीची कमतरता किंवा डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चरची कमतरता भासत राहते आणि यामध्ये सुद्धा जिल्हा परिषदचा प्रयत्न आहे की आम्ही तुम्हाला चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर उपलब्ध करून देऊ, बट इन्फ्रास्ट्रक्चरमुळे शिक्षण घडते ही चुकीची धारणा आहे. इन्फ्रास्ट्रक्चर बेसिक मिनिमम आहे, बेसिक मिनिमम लाईट फॅन पंखे तुमचे चालले पाहिजे, बट त्याच्यामध्ये हे तुमचं नियोजन आहे त्याच्या चांगले इन्फ्रास्ट्रक्चरने त्याला मदत होते, बट त्याच्यामुळे शिक्षकांची किंवा शाळेत अति ठरते असं काहीच नाहीये. मी तुम्हाला अगोदर कडोलीचा एक्झाम्पल दिला होता, सुसज्ज शाळा आहे, पण त्या शाळेच्या शिक्षकांनी अजून जास्त प्रयत्न करण्याची गरज आहे की त्यांच्याकडे असलेल्या इन्फ्रास्ट्रक्चर मुलांची शैक्षणिक पातळी वाढवण्यामध्ये अजून कसे त्यांना मदतमध्ये येईल. आता आपण हा प्रेझेंटेशन मध्ये पाहू की थोडे थोडक्यात आपली काय अपेक्षा आहेत येणारे शैक्षणिक वर्षमध्ये. तर पहिला विषय, सर्व विद्यार्थ्यांना शाळेच्या प्रवाहात आणण्यासाठी उपाययोजना. आपण आताच पाहिला कोरची किंवा मालेवाडा केंद्र, कुरखेडा तालुका या ठिकाणी कमी पटसंख्येचा मोठा आव्हान आहे. आणि मी अगोदरच सांगितल्याप्रमाणे कमी पटसंख्या असलेली शाळा म्हणजे मुलांना जे शालेय वातावरण अपेक्षित आहे, जे क्लासरूम एन्व्हायरमेंट त्यांना दिला पाहिजे तो देण्यात आपण कमी पडतो. त्यामुळे पटसंख्या वाढवण्याचा पूर्णपूर्ण प्रयत्न आपण केला पाहिजे. दुसरा विषय आहे शाळेमध्ये आनंददायी वातावरण, शालेय परिसर स्वच्छ व नीटनेटके ठेवणे. बरेच ठिकाणी शाळेमध्ये एक रूम असतो ज्यामध्ये आपण सर्व लिखित करणारा साहित्य भरून ठेवतो. तर या साहित्य बाहेर काढून ह्याचा निर्लेखन व्यवस्थित करण्याची आपल्याकडे ही संधी आहे. शैक्षणिक वर्ष चालू झाल्यानंतर आपल्याशी हे काही आपल्याला काही वेळ भेटत नाही, त्यामुळे सध्या आपली शाळामध्ये स्वच्छता ठेवण्याच्या अनुषंगाने काय काय करणं गरजेचं आहे हे आत्ताच आपल्याला या वेळेचा वापर करून करता येते. त्याचबरोबर एका गुरुजींनी आत्ताच एक्झाम्पल दिला होता आपल्याला सर्वांना की त्यांनी त्यांची शाळेची भिंत बोलकी केलेली आहे. बाला म्हणजे की बिल्डिंग अँड लर्निंग एंड अशा प्रकारची सुद्धा भिंत तयार करता येते आपल्याला. आणि या सर्वने काय होते की मुलांना आवड वाढते शाळेत येण्याची, शाळेत बसण्याची. त्याचबरोबर बरेचशा शाळांना CSR भेटते, काही ठिकाणी लोकवर्गणी सुद्धा आहेत, तर त्याचा चांगला वापर शाळेसाठी टिकणारी वस्तू घेण्यामध्ये आपल्याला सर्वांना केला पाहिजे. आणि मग त्याच्यानंतर आपला नेहमीचा विषय आहे की शालेय पोषण आहार, परसबाग वगैरे आपल्याला शाळेत केला पाहिजे. शालेय पोषण आहारमध्ये जे काही आपण आठवड्याचा मेन्यू ठरवलेला आहे तो मेन्यू दर्शनिक भागात लावणं अपेक्षित आहे, पण तसा होताना दिसत येत नाही. त्याचबरोबर मला आता आरमोरीची पाटणवाडा शाळा आहे ज्यांच्याकडे पटसंख्या खूप कमी होती, तर ते म्हणे की आमच्याकडचा जेवण शाळेत आम्ही करत नाही, बाहेरून कुठेतरी करून आणतो. हा सर्व गैरप्रकार आहे. कितीही पटसंख्या असली शाळेत तरी शाळेतच जेवण करणं अपेक्षित आहे. आहेत का पाटणवाड्याचे गुरुजी? हो, बसा. तर शाळेतच आपल्याला जेवण शिजवणं अपेक्षित आहे. दोन मुलं असले तर मुलं असले. नेक्स्ट या.
2 महिन्यामध्ये आपल्याला जिल्ह्या त्या तालुक्याची एक मास्टर डेटा शीट तयार करून घेतली पाहिजे. वर्षभरात आपण वारंवार रेपिटेटिव्ह माहिती बोलवतो शिक्षकांकडनं आणि त्याच्यामुळे अतिरिक्त ताण या शिक्षकांवर पडते. त्यामुळे आपल्याला मास्टर डेटा शीट तयार करून घ्यायला पाहिजे आणि फक्त बदल होणारी माहितीच तुम्ही बोलवा शिक्षकांकडनं, याबाबत काळजी घ्यायला पाहिजे. युडायसवर हे जर आपल्याकडे मास्टर डेटा शीट असली तर निश्चितपणे व्यवस्थित माहिती भरता येते. त्याच्यानंतर 100% आधार नोंदणी करणे, कारण तुम्हाला माहिती आहे संच मान्यतामध्ये हा विषय आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक विषय दिसणार की सत्राच्या सुरुवातीला इतिहासनिहाय विषयनिहाय अभ्यासक्रमाचे नियोजन करून अध्ययन निष्पत्ती अनुसार अध्ययन अनुभव व प्रश्नपेढी विकसित करून वर्ग अध्यापनात सातत्य ठेवावं. मी अगोदरच विषय सांगितला की या 2 महिन्याचा जे वेळ आहे त्याचा वापर आपल्याला येणारे शैक्षणिक वर्षाचे नियोजनसाठी केला पाहिजे. तर हाच ते नियोजन आहे जे आपल्याकडनं अपेक्षित आहे. आपल्याला पुढच्या बेसलाईनचा सुद्धा डेटा आहे आणि एंडलाईनचा सुद्धा डेटा येऊन जाणार आहे. तर त्या आधारे आपल्याला नियोजन करता येते की नेमकी कोणते वर्गातले कोणते मुलांसाठी काय नियोजन अपेक्षित आहे आणि त्यांना काय, त्यांच्यासाठी काय उपक्रम किंवा काय इंटरव्हेन्शन आपण करणार आहोत. हे केल्याशिवाय निश्चितपणे मुलांची शैक्षणिक पातळीमध्ये सुधारणा होणार नाही आणि हाच ती वेळ आहे ज्यामध्ये आपल्याला हे नियोजन केलं पाहिजे, कारण हे 2 महिने निघून गेल्यानंतर जुलैमध्ये जेव्हा सत्र आपलं चालू होतो तेव्हा बरेचसे काम आपल्याला शिक्षक किंवा मुख्याध्यापक म्हणून राहतात. त्याच्यानंतर विषय मी अगोदरच घेतलेला आहे, पटसंख्या वाढवण्याबाबत आपल्याला प्रयत्न करायचे आहे. शेवटचा विषय पहा, शिक्षण परिषदांना नियमित उपस्थित राहावा. बरेचसे शिक्षक या परिषदमध्ये स्वतःहून उपस्थित राहत नाही, प्रशिक्षण वगैरे सुद्धा लोक मिस करतात आणि नेहमी मी पाहिलेलं आहे की ज्यांना असे परिषदांची जास्त गरज आहे त्या लोक ह्याच्यामध्ये अनुपस्थित राहतात. तर पुढे येणारे शैक्षणिक वर्षमध्ये जे काही आपल्याकडे प्रशिक्षण असणार किंवा प्रशिक्षण परिषद असणार त्याला आपला चांगला प्रतिसाद असावा अशी अपेक्षा आहे. त्याच्यानंतर शालेय वातावरण चांगला डिसिप्लिन कसे ठेवायचं त्याच्या बाबतीत काही विषय आहेत. तर पहिलं आहे की मुलांना गणवेश, ओळखपत्र आणि शूज घालण्यास प्रवृत्त करा. शूजसाठी आणि पाय मोजेसाठी पैसे ऑलरेडी आपल्याला मला वाटतं देण्यात आलेले आहेत आणि जरी आपल्याला वाटत असेल की याच्याने काही फरक पडत नाही, बट मुलं जर ते चांगले ड्रेस असले तर निश्चितपणे शाळेचं जे वातावरण आहे त्याच्या बाबतीत वेगळी ओळख तयार होते. मुलांना सुद्धा वाटतो की आम्ही काही डिसिप्लिन वातावरणामध्ये आलेलो आहोत. आणि प्रामुख्याने जे त्या ठिकाणचे पालक आहेत, जे गावातले लोक आहेत, त्यांना सुद्धा वाटते की कॉन्व्हेंट सारखा जिल्हा परिषद शाळेच्या सुद्धा शिस्त आहेत आणि मुलांना व्यवस्थित युनिफॉर्म मध्येच पाठवता येते. त्याच्यानंतर परिपाठ म्हणजे मॉर्निंग असेंब्ली हे खूप महत्वाचे असते.
आणि याच्याने पूर्ण शाळेचं जे टोन आहे आणि दिवसात काय होणार त्याच्याबाबत निर्णय होऊन जाते. तर पहिला तर विषय शालेय परिपाठबाबत हेच आहे की ती वेळेवर व्हायला पाहिजे. मला माहिती आहे की बरेच लोक लांबून प्रवास करतात आणि त्याच्यामुळे बरेचदा वेळेवर लोक पोहोचत नाही शाळेला. बट वेळेवर जर तुमची मॉर्निंग असेंब्लीच नाही झाली तर त्या शाळेच्या बाबतीत कुणाचाच अभिप्राय पॉझिटिव्ह असणार नाही, चांगला असणार नाही. तर आपल्याला मॉर्निंग असेंब्ली म्हणजे परिपाठ व्यवस्थित नियमितपणे घ्यायचे आहे. त्यामध्ये एखादी प्रार्थना, त्याच्यानंतर प्लेज, त्याच्यानंतर काही समूह ज्ञान घ्यायचे असेल तर तो न्यूजपेपरमधली बातमी वाचणं हे खूपच गरजेचं आहे, खूपच गरजेचं आहे. आणि जरी तुमच्याकडे पहिलेचे मुलं असले तरी त्यांना तुम्ही सिम्प्लिफाय करून बातमी सांगू शकता. उदाहरणार्थ सध्या आपले देशात इलेक्शन चालू आहे, तर इलेक्शन काय असतात हे थोडक्यात आपण सांगू शकतो. चौथी पाचवीचे मुले असले तर त्यांच्या प्रत्यक्ष इलेक्शनचा सुद्धा आपण एक छोटासा कार्यक्रम शाळेत घेऊ शकतो. त्याचबरोबर आपण पाहिलं की इंग्लिशमध्ये खूप अडचणी आहे आपल्या मुलांना, फुलोरामध्ये किंवा स्कॉलरशिपमध्ये इंग्लिशची कमतरतामुळे आपले मुलं थोडे मागे पडतात. त्यासाठी सुद्धा असेंब्ली एक छान संधी आहे आपल्याला. त्यामध्ये आपण इंग्लिशमधला एखादा फ्रेज, एखादा वर्ड किंवा एखादी छोटीशी स्टोरी दाखवू शकतो. हा आपले नॉर्थचे जे तालुका आहे, आपण सर्व उपस्थित, त्यांना नेटवर्कची सुद्धा कमी अडचण आहे, तर तुम्ही इंग्लिशमध्ये एखादी छोटी कार्टून क्लिप सुद्धा मुलांना दाखवू शकता, जेणेकरून इंग्लिश बाबत त्यांना आवड निर्माण होणार आहे. आणि जर तुमची असेंब्ली चांगली पद्धतीने पार पाडत असेल तर त्याच्यासाठी तुम्ही पालकांना सुद्धा बोलवा, त्यांना सुद्धा दाखवा. तुमची शालेय व्यवस्थापन समितीला सुद्धा आमंत्रित करा की तुम्ही येऊन आमची असेंब्ली ऑब्झर्व करा आणि कशी आहे ते पहा. कारण शाळा चांगली चालली आहे याच्या बाबतीत तुमच्या अभिप्रायापेक्षा तिकडची शाळा व्यवस्थापन समिती आणि तिकडचे पालकांचे अभिप्राय जास्त महत्वाचे आहे. त्या स्थानिक लोकांमध्ये जे विश्वास घडवणार की तुम्ही चांगल्या पद्धतीने शाळा चालवत आहात हे खूपच गरजेचे आहे. कारण वेळे अवेळी आपल्याला स्थानिक लोकांची मदत लागते त्या शाळासाठी आणि लोकसभा हे फक्त पैशाने होत नाही तर लोकांची मदतीने होते आणि लोकांच्या विश्वासाने होते. तर त्यासाठी आपली जे काही चांगले उपक्रम तुम्ही करत आहे ते तुमची SMC ला निश्चितपणे दाखवा. त्याचबरोबर पेरेंट्स टीचर मीटिंगचा एक कॉन्सेप्ट सर्वच ठिकाणी प्रायव्हेट स्कूलमध्ये आहे, बट गव्हर्नमेंट स्कूलमध्ये कदाचित आपण ते तेवढ्या चांगल्या पद्धतीने करत नाही. तर पालक शिक्षक सभा किंवा पालक मेळावा ते जे आहे ते नियमितपणे तुम्ही घ्या आणि पालकांना त्यांची मुलांची शैक्षणिक पातळीबाबत तुम्ही फीडबॅक देत आहेत हे सुनिश्चित करा. जर तो मुलं इरेग्युलर आहे, शाळेत नियमित येत नाही, तर त्याच्या बाबतीत सुद्धा या PTM मध्ये अभिप्राय देणं अपेक्षित आहे. जरी आपल्याकडे थोडे कमी शिकलेले पालक आहेत काही भागात, तरी आपले मुलं चांगले शिकू द्या अशी सर्वांचीच इच्छा असते. तर तुम्ही जर त्यांना फीडबॅक दिला तर बरेच प्रमाणात त्या चांगला प्रतिसाद त्याला देतील असं वाटते. आणि ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या ठिकाणी फोन नंबरवर सुद्धा तुम्ही इरेग्युलर अटेंडन्स मुलांचे पालकांना संपर्क करू शकतात. त्याचबरोबर ॲन्युअल डे किंवा वेगळे वेगळे प्रकारचे दिवस जे आहेत ते तुम्ही शाळेत साजरा करा. त्या शाळेत मुलांना काय काय कलागुण आहेत, काय काय येते त्यांना, हे सर्व तुम्ही ॲन्युअल डे वगैरे मध्ये सर्वांनाच दाखवा. त्याचबरोबर शेवटचा विषय या स्लाइडमध्ये आहे की तुमच्या शाळेतील विद्यार्थी शिष्यवृत्ती किंवा नवोदय किंवा स्पर्धा परीक्षेत त्यांनी कुठला गुण संपादन केलेला आहे याच्या बाबतीत तुम्ही प्रचार करा आणि ते वाढवण्यासाठी सुद्धा प्रयत्न करा. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की शिष्यवृत्तीमध्ये पूर्ण नागपूर डिव्हिजनमध्ये आपला जिल्हा शेवटवर आहे. आपले जवळपास 6% मुलं स्कॉलरशिपमध्ये क्वालिफाय होतात आणि हा संख्या खूप अत्यल्प आहे आणि हे वाढवण्यासाठी आपण येणाऱ्या शैक्षणिक वर्षात एक उपक्रम राबवणारच आहोत, पण ज्यामध्ये शैक्षणिक स्कॉलरशिपसाठी सराव शालेय पातळीवर होणं खूपच गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेवटची स्लाइड आहे मला वाटतं, यामध्ये मला जे अनियमितता किंवा विषय दिसून आलेले आहेत त्याच्या बाबतीत मी काही पॉईंट्स काढले आहेत. तर वेळेवर शाळे भरणं हे शाळा भरणं हे नॉन नेगोशिएबल आहे. मला वाटतं कोरचीची अगदी तालुक्याच्या ठिकाणी असलेली शाळा होती ती कोरची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, तर 2 किंवा 3 शिक्षक त्या शाळेचे वेळेवरच पोहोचले नव्हते. यामध्ये मग जेव्हा मी आणि नंतर मग मी कारणे दाखवा दिला तर वेगळे वेगळे कारण मला सांगण्यात आले की मुलांचे कल्चरल घेणे कोणी साहित्य घ्यायला गेले होते, म्हणजे अशा प्रकारचे समजून घेता येणार नाही असे कारण बरेच लोकांनी सांगितले. तर हे पहा, शालेय वेळ जे आहे ते आपल्यासाठी सर्वात महत्वाची आहे. त्यामध्ये कृपया करून इतर काम करून घेणं हे अपेक्षित नाहीये. तुम्ही तुमचे काम करून घेता किंवा मुलांचे कल्चरलची प्रॅक्टिस घेतायत किंवा स्पोर्ट्सची प्रॅक्टिस घेतायत ते अजिबात अपेक्षित नाहीये. जे शिकवण्याचे तास आहेत त्यामध्ये शिकवणंच अपेक्षित आहे. आणि तुमची शाळा एकदम चांगली होत असेल तरच तुम्ही शालेय तासच्या इतर गोष्टींसाठी वापर करा. अदरवाईज शालेय तासात फक्त आणि फक्त वर्गामध्ये मुलांचं शिकणं अपेक्षित आहे. आणि तुमची मॉर्निंग असेंब्ली ठरलेली वेळेवरच व्हायला पाहिजे हे सुद्धा सर्वांनी सुनिश्चित करा. येणारे शैक्षणिक सत्रात हा गोष्ट मी स्वतः खूप स्ट्रिक्टली तपासून घेणार आहे आणि यामध्ये मी कुठली मुभा कुणालाच देणार नाही. तुम्ही कुठे राहतायत, कुठून प्रवास करताय, कशाने प्रवास करतायत हे तुमचा लुकआउट आहे. मात्र आपली शाळेची आहे ती वेळेवरच भरणं अपेक्षित आहे. दुसरा, शालेबद्दलची आवड निर्माण ना झाल्यामुळे शैक्षणिक गुणवत्तेवर परिणाम हा काही शाळेंची एक्झाम्पल म्हणून आपण पाहून घेतलेला आहे की शैक्षणिक पातळी कमी असल्यामुळे किंवा शालेय वातावरण चांगलं नसल्यामुळे त्या ठिकाणी शैक्षणिक गुणवत्तेवर विपरीत परिणाम झालेले आहेत. तशी शाळांच्या बाबतीत केंद्र प्रमुख आणि गट शिक्षण अधिकाऱ्यांनी विशेष लक्ष घालायचे. त्या कोणती शाळा आहेत ते पुढोराचा निकाल पाहून तुम्ही काढू शकतात आणि त्याच्यावर विशेष उपाययोजना केली आणि गट शिक्षण अधिकाऱ्यांनी करणे अपेक्षित आहे. त्याचबरोबर शाळेमध्ये आनंददायी वातावरण वगैरे आपल्याला ठेवण्यासाठी काय करता येते हे प्रत्येक म्हणजे आम्ही काही स्ट्रिक्ट सूचना देत नाही, बट शालेय पातळीवर तुम्ही हे ठरवू शकता. आणि शेवटचा विषय आहे की शिक्षकांनी नियमित ओळखपत्र घालावे. हे विषय खूप गरजेचा आहे, कारण शाळे स्पेशली जे रोडवरच्या शाळा आहेत त्याला मी बरेचदा व्हिजिट दिलेली आणि नेमकी कोण कोण आहे हे काय कळतच नाही. मी बोलत कुणाशी आहे, उपसरपंचशी की शिक्षकशी, कोण आहे तुम्ही, सरपंच आहे, म्हणजे काही कळतच नाही. आणि ID card घालण्यात काय अडचण आहे हे सुद्धा मला कळत नाही. तर कृपया करून सर्वजण तुमच्याकडे नसेल तर ID card बनवून घ्या आणि शाळेत तुम्ही 1 जुलैपासून ID card घालूनच उपस्थित राहणार याची तुम्ही हे सुनिश्चित करा. आणि याच्यासाठी गट शिक्षण अधिकारी यांनी सूचना त्यांच्या पातळीवर काढावी. आणि शेवटचे माझे दोन विषय आहेत. स्कॉलरशिपसाठी मी म्हटल्याप्रमाणे आपण एक विशेष मोहीम पुढच्या वर्षी राबवणार आहोत. दर महिना आपण मुलांची परीक्षा घेणार आहोत आणि त्या परीक्षाच्या आधारे आपल्याला कळणार आहे की कोणतं मुलं कुठे आहे. तर या परीक्षामध्ये तुमच्या सर्वांचा सहभाग आपल्याला लागणार आहे आणि परीक्षाच्या निकालवर काम करणं हे खूप महत्त्वाचा भाग आहे. जर आपल्याला कळलं की ह्या मुला अंग्रेजी मुले स्कॉलरशिपमध्ये कमी पडत आहेत तर त्याला त्या विषयामध्ये मदत देणं रेमिडियल क्लासेसच्या थ्रू हे आपलं काम आहे. तर यामध्ये कृपया करून सर्वांनी आपल्याला तुमचा चांगला प्रतिसाद द्या. हे काही चांगली बाब नाही आहे की आपला जिल्हा स्कॉलरशिपमध्ये मला वाटतं नागपूर डिव्हिजन म्हणजे डेफिनेटली आपण शेवटचे आहोत आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा मी सांगितल्याप्रमाणे काही चांगली परिस्थिती नाही आहे. त्याचबरोबर अगोदर जे विषय मी सांगितला होता नॅशनल अचीवमेंट सर्वे, काही काळात परत आपण नॅशनल अचीवमेंट सर्वे म्हणजे नॅस हे पाहणारच आहोत, आपल्याकडे होणार आहे आणि त्यामध्ये पण महाराष्ट्रात शेवटचे क्रमांकावर आहोत. या स्टेटमध्ये आपले 36 जिल्हे आहेत आणि 36 क्रमांकावर गडचिरोली जिल्हा आहे. तर नॅसमध्ये आपला परफॉर्मन्स खूपच चांगला नाही आहे आणि त्याच्यावर काम करणं आपल्या सर्वांच्या सर्वांनी आपल्याला अपेक्षित आहे. तर येणाऱ्या शैक्षणिक वर्षात नॅस आणि स्कॉलरशिप याच्यावर चांगल्या पद्धतीने काम करू आपण सर्वजण मिळून. आणि त्याच्याच बरोबर PGI एक आहे. PGI मध्ये नेमकी काय काय समाविष्ट आहे याच्या बाबतीत वेल्डनेस आपले साहेब आपल्याला माहिती देऊ शकतात. बरेच लोकांना ऑलरेडी माहिती असणार, पण PGI मध्ये सुद्धा आपल्या जिल्ह्याचा परफॉर्मन्स काही चांगला नाही आहे.
तर आपल्याला सर्वांनी मिळून येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये प्रामुख्याने 3-4 गोष्टी टार्गेट ठेवायची व एक आहे की फुलोरा उपक्रमची व्यवस्थित अंमलबजावणी, दुसरं आहे की स्कॉलरशिपमध्ये आपल्या शाळेचा परफॉर्मन्स वाढवणं, तिसरं आहे की नॅसच्या येणारा जे सर्वेक्षण आहे त्याच्यासाठी तयारी करणे आणि आपल्या शाळेचा त्यामध्ये परफॉर्मन्स चांगला असणं याच्यासाठी तयारी करणे. आणि शेवटचा विषय जे मी घेतला ते आहे की PG index जे आहे त्याच्यामध्ये आपला परफॉर्मन्स इम्प्रूव्ह करणं. यामध्ये जर PG इंडेक्समध्ये काय काय समाविष्ट आहे हे कुणाला माहिती नसेल तर आम्ही आता स्क्रीनमध्ये दाखवून दिलेलं आहे. याच्यासाठी सुद्धा सर्वांनी चांगल्या पद्धतीने प्रयत्न करावा अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.